नमस्कार, मी मंजिरी देशपांडे. आज एक मे महाराष्ट्र दिवस. सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आपण मराठी असल्याचा आणि महाराष्ट्रीयन असल्याचा आणि महाराष्ट्रात आपण जन्म घेतल्याचा खूप खूप अभिमान आहे मला. आणि शिल्पा वहिनी आणि गोवर्धन वहिनींनी छान संकल्पना मांडली ऑनलाईन प्रोग्रामची, त्याच्यामुळे तेथून मी बरीच दूर असूनही पार्टिसिपेट करू शकते आहे. आणि थोडक्यात मी एक व्हिडिओ बनवते आहे. बहुतेक सगळ्यांनी बहुतेक सगळ्यांच्या उद्बोधनामध्ये हे येईलच की महाराष्ट्र दिवस का साजरा करतात आणि आ याच दिवशी का साजरा करतात आणि याचं महत्त्व काय वगैरे, हे बहुतेक सगळ्यांच्या बोलण्यात येईलच. तर मी थोडासा एक ह्या थोडा एक वेगळा विषय उचलते आहे की महाराष्ट्र महाराष्ट्राबाहेर अनेक प्रदेशांमध्ये तर लोकं राहतातच आहेत. जसं आम्ही आपण आम्ही मूळचे आम्ही महाराष्ट्रातले पण स्थायिक झालो आहे छत्तीसगडमध्ये. आणि छत्तीसगडमध्येही आमचं एक महाराष्ट्रीयन लोकांचं एक खूप छान असं छोटंसं कुटुंब आहे. त्याच्यामध्ये आम्ही सगळे उपक्रम राबवतो महाराष्ट्रातले. त्याच्यामुळे आम्हाला कधीही असा खेद झाला नाही किंवा मला स्वतःला असा कधीच खेद झाला नाही की मी महाराष्ट्राबाहेर आहे. बलकी मी तर म्हणते की महाराष्ट्रापेक्षाही चांगल्या पद्धतींनी किंवा जास्ती उत्साहाने महाराष्ट्राबाहेर प्रदेशांमध्ये हे उत्सव साजरे केले जातात. आणि हे तर आहेच, महाराष्ट्र मंडळ प्रत्येक ठिकाणी आहेतच. दुसरं म्हणजे मी इथे अमेरिकेमध्ये मी तकरीबन सतरा अठरा वर्षांपासून जाणं येणं करते आणि त्यामुळे इथल्या स्थायिक महाराष्ट्रीयन लोकांशी माझा खूप संबंध आलेला आहे वेगवेगळ्या कारणांनी. इथलं महाराष्ट्र मंडळही मी जॉईन केलेलं आहे. जसं मी ॲटलांटाला आहे, ॲटलांटाला महाराष्ट्र मंडळ खूप ॲक्टिव्ह आहे. जसं नॉर्थ कॅरोलिनाला माझा मुलगा आहे, तिथलंही महाराष्ट्र मंडळ खूप ॲक्टिव्ह आहे आणि सगळे पुण्या मुंबईचे लोक आहेत. नाटकांपासून, एकांकिकांपासून गाण्याच्या प्रोग्रामपर्यंत अगदी अस्खलित मराठीमध्ये प्रोग्राम्स होतात आणि खूप छान प्रोग्राम्स होतात. तर इथे जे आहे तर या व्हिडिओमध्ये मी हेच सांगायचा प्रयत्न करते की आपल्या देशाबाहेरील म्हणजे असा मरा मराठी माणूस असा कुठे नाही पोचला हे विचारा. जगाच्या कानाकोपऱ्यात महाराष्ट्री मराठी लोकात लोकांचं वास्तव्य आहे आणि त्यावरून त्यांची झेप किती मोठी आहे कळेल, त्यांची बौद्धिक झेप किती आहे कळेल आपल्याला, त्यांची सांस्कृतिक झेप किती आहे हे आपल्याला कळतं. क बुद्धिमान तर महाराष्ट्रीयन माणूस आहेच, प्रश्नच नाही आहे. आणि त्यामुळे कानाकोपऱ्यात, अनेक देशांच्या कानाकोपऱ्यात वसलेले जे हे महाराष्ट्रीयन्स लोक आहेत त्यां त्यांचा असं जवळून जवळून पाहण्याचा मला असा एक जवळून पाहण्याचा मला एक मौका आला आणि मी सतत निरीक्षण करत असते. बरेच लोक खूप चांगले ओळखीचे आहेत, ब्राह्मण लोक आहेत सगळे, सगळे नाही तरी पण म महाराष्ट्रीयन ब्राह्मण्स आहेत आणि मराठी लोक आहे. वि भारतातल्या विविध प्रांतातून आलेले मराठी लोक पण इथे आहेत. गुजरातमधले आहेत, आंध्रामधले आहेत, पण मराठी लोक जे आपापल्या प्रदेशांमध्येही आपली संस्कृती टिकवून ठेवून आहेत आणि देशाबाहेर पडल्यानंतरही आपल्या संस्कृतीशी त्यांचं नातं निगडीत आहे. ते अतिशय चांगल्या प्रकारे इथे आपली मराठी संस्कृतीचा फैलाव करतात किंवा आपल्या मराठी संस्कृतीला जपून समोरची वाटचाल करतात आहेत. तर याच याच्यामध्ये हेच आहे की आपण जो साजरा करतो दिवस, बऱ्या बऱ्याच जणींकडून तुम्हाला कळलं असेल का साजरा करतो, का करत, का काय त्याचं हे असेल. तर मी आता ही प्रस्तावना देत नाही आणि हे करते, समोर वळते. मराठी माणूस केवळ महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राबाहेरही पॉप्युलर आहे आणि महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेरही तो आपलं आपली संस्कृती टिकवून आहे. आणि त्यांच त्याचं कर्तृत्व आणि हुशारीबद्दल सांगण्याचा काही प्रश्नच नाही आहे. आज माझा प्रयत्न असा असेल की वेगवेगळ्या देशांमधले लोक, महाराष्ट्रीयन लोक आणि तिथे त्यांच्या काय काय ॲक्टिव्हिटीज चालतात, आपल्या मरा मराठी समुदायाबद्दल आणि त्यांच्या राहणीमानाबद्दलही थोडंसं सांगायचा मी प्रयत्न करते. आणि आपली मराठी अस्मिता ते कशाप्रकारे जपून ठेवतात आहे हेही मी सांगण्याचा प्रयत्न करते आणि ते अगदी थोडक्या शब्दांमध्ये. पाकिस्तान आता सगळ्यात पहिला पॉईंट मी उचलणार आहे पाकिस्तानातला पाकिस्तानातले मराठी माणूस. पाक आपल्याला असं वाटतं की पाकिस्तान म्हणजे सगळे मुस्लिम्स त्याच्यामध्ये असतील, पण असं नाही आहे. काही काही जे बऱ्याच वर्षापासून तिथे वास्तव्यात असलेले लोक आहेत, भलेही त्यांच्या राहणीमानात किंचित फरक पडला असेल, पण मराठी मनुष्य तिथेही भरपूर प्र आहेत. भरपूर प्रमाणात नाही म्हणत मी, काही ना काही प्रमाणात आहेत. तर असंच एकदा चाळत असताना मला माहिती मिळाली की पाकिस्तानमध्ये एका मराठी माणसाने चालू केलेली शाळासुद्धा अस्तित्वात आहे, जी गव्हर्मेंट स्कूल होती, पण आता एका फाउंडेशननी त्याला दत्तक घेतलं आहे. आणि ती शाळा अतिशय विविध प्रकारच्या सोयींनी उपल सोयी तिथे उपलब्ध आहेत. तर त्या त्या शाळेबद्दल मी सांगायचा प्रयत्न करते आणि तुम्ही व्हिडिओ या शाळेबद्दलचे व्हिडिओज वगैरे सुद्धा चाळू शकता यूट्यूबवरती जाऊन. तर किती अभिमानास्पद आहे ही गोष्ट की एका मराठी माणसाने, तेही ब्राह्मण माणसाने चालवली शाळा पाकिस्तानमध्ये अस्तित्वात आहे आणि आजही जोमाने कार्य करते आहे. आणि मला तर हे ऐकल्यानंतर खूपच भरून आलं.
भारत पाक वैमनस्य तर सर्व विदितच आहे. अशा वेळी कराचीमध्ये ही शाळा चालविण्यात येते. किती मोठी गोष्ट आहे. आणि ह्या शाळेचं नाव आहे N J V. N J V हे शॉर्ट फॉर्म आहे. याचं पूर्ण नाव आहे नारायण जगन्नाथ वैद्य हायस्कूल. तर नारायण जगन्नाथ वैद्य या नावावरूनच तुमच्या लक्षात येईल की एका मराठी माणसाने चालवलेली शाळा आहे आणि इथे कराची येथे आहे आणि अनेक सुविधायुक्त ही शाळा मोठ्या दिमाखात तिथे सुरू आहे. यूट्यूबवर भरपूर व्हिडिओज याबद्दल आहेत शाळेचे. बी बी सीने सुद्धा एकदा इथल्या प्रिन्सिपलचा इंटरव्ह्यू वगैरे घेतला होता आणि तो इंटरव्ह्यूसुद्धा उपलब्ध आहे. या शाळेविषयी माहिती कळल्यानंतर मी भरपूर माहिती काढली, पण आता इतकी सगळी सांगणं तर शक्य नाही आहे, तर थोड्या प्रमाणात सांगते की ओरिजिनल नावानेच अजून वीस पंचवीस वर्षांपूर्वी ही जी शाळा सुरू झाली होती, ओरिजिनल जे नाव होतं या शाळेचं त्याच नावाने ही शाळा अजूनही अस्तित्वात आहे आणि त्या शाळेचं संचालन होते आहे आणि एक प्रकारचं हिस्टॉरिकल स्कूल आहे. हिस्टॉरिक महत्त्व आहे ह्या गोष्टीला, ऐतिहासिक महत्त्व आहे. आणि गव्हर्मेंट स्कूल असूनही हाय स्टँडर्ड स्कूल आहे. नाही तर आपण नेहमी डोळ्यासमोर कल्पना आणतो की अरे गव्हर्मेंट स्कूल आहे तर काय अवस्था असेल, पण नाही. मी तिचे व्हिडिओज इतके पाहिले आणि इतकी सुंदर शाळा आहे ती आणि त्याच्यामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. आणि ही आपल्या मराठी लोक एका मराठी माणसाने चालवलेली देशाबाहेरची शाळा, जे पाकिस्तान आणि इंडियाचं तुम्हाला माहितीच आहे कसं नातं आहे, तर तिथे ही शाळा अजूनही चालवल्या जाते आणि उत्कृष्ट शिक्षणाकरता प्रसिद्ध आहे. त्याकरता म्हणजे खूपच अभिमानास्पद ही गोष्ट आहे. तर ही एक गोष्ट मला नमूद करायची आहे की आज एक मे महाराष्ट्र दिवस आहे आणि महाराष्ट्रीयन माणसाने पाकिस्तानमध्ये चालवलेली एक शाळा मोठ्या दिमाखात तेथे अजूनही सुरू आहे. आता दुसऱ्या पॉईंटकडे वळूया. आता पाकिस्तानमध्ये गणपती उत्सव. पाकिस्तानमध्ये गणपती उत्सव हे मला सांग मला ऐकूनच खूप आश्चर्य वाटलं की पाकिस्तानमध्ये गणपती उत्सव कसा साजरा करत असतील. तर तिथल्या एक एक लीला प्रकाश नावाची मराठी पाकिस्तानी स्त्री आहे, मराठी पाकिस्तानी स्त्री. तिचे व्हिडिओज मी जेव्हा बघितले तेव्हा ती तुटकं फुटकं थोडं हिंदी मिश्रित मराठी बोलते, ते साहजिकच आहे कारण की ती तिथेच रा राहते आहे. आणि तिने ती तीस वर्षांपूर्वी लग्न होऊन पाकिस्तानमध्ये आली होती. तीस वर्षांपूर्वी ती लग्न होऊन पाकिस्तानात आली आणि पती आणि सासऱ्यांच्या अतिइच्छेखातर त्यांनी तिथे गणपती उत्सव सुरू केला. गणपती उत्सव सुरू केला आणि तिथे एक गणपती मंदिर उभारलं आणि गणपती मंदिर मंदिरामधली मूर्ती ही तिने भारतातून बोलावली. तर जबरदस्त इच्छाशक्ती असली की कसं हे होतं पहा, की ती म्हणाली की माझी भारतामध्ये, कारण की पाकिस्तानात ज्या मूर्त्या मिळतात त्या गणपती आपल्या ट्रेडिशनल गणपतीसारख्या नसतात, त्यात फरक असतो. आणि ती म्हणाली की आम्हाला आपलीच भारतातली मूर्ती हवी होती, पण आमची इतकी हैसियत नाही आहे की आमची इतकी परिस्थिती नाही की आम्ही भारतात जाऊन मूर्ती घेऊन वापस येऊ, आणि फक्त जोधपूरला त्या मूर्त्या बनतात. तर मग जोधपूर जयपूरला तर पण पहा, इच्छा तेथे मार्ग. तिचे कोणी नातेवाईकांनी म्हटलं की आमचा कोणी आहे नातेवाईक किंवा कोण जे केवळ परिचित असतील ते येतात आहे, आम्ही त्यांच्या हातून तुम्हाला ही मूर्ती पाठवून देऊ. आणि तिला ती वीस पंच तीस वर्षांपूर्वी तिला ती तीस पंचवीस पस्तीस वर्षापूर्वी तिला ती मूर्ती प्राप्त झाली. तिने तिथे मंदिर उभारलं आणि तिथे सगळे महाराष्ट्रीयन त्या मंदिरामध्ये गणपती उत्सवाच्या वेळेला येतात. दीड दिवसाचा गणपती बसवतात आणि दीड दिवसानंतर विसर्जन होतं. मी व्हिडिओज पाहून थक्क झाली. तिथे त्या बायका गरबा करत होत्या, पंचपक्वान्नांनी भरलेलं ताट होतं, मोदक होतं. बी बी सी रिपोर्ट, एक बी बी सीची मुस्लिम रिपोर्टर तिथे रिपोर्टिंग करत होती. तिच्या हातामध्ये फराळाची ताटली होती, त्याच्यात मोदक, करंजी, लाडवापासून सगळं होतं आणि ती मोठ्या चवीने मोदक आणि करंजी खात होती. आणि तिने म्हटलं की मी आजपर्यंत कधी खाल्लं नव्हतं मोदक आणि करंजी, पण अतिशय उत्कृष्ट चवीचे मोदक आणि करंजी मला खायला मिळाले आणि खूप खुश होती ती. हे बघूनही खूप आनंद झाला की एका मराठी महिलेनी, एका मराठी कुटुंबानी गणपती उत्सव पाकिस्तानात साजरा केला आणि एका मुस्लिम महिलेनी त्याला बी बी सीवरती रिपोर्टिंग करून त्याची वाखाणणी केली. ते मराठी माणसाचं कर्तृत्वच आहे, मराठी संस्कृती जपण्याचा हव्यास आहे त्यांचा तो. त्याच्यानंतर हे झालं आणि नंतर आता आता बाकीच्या देशांचं तर मला इतका वेळ नव्हता बघायला किंवा हे नव्हतं, तर अजून बऱ्याच देशांमध्ये वेगवेगळ्या प्रकारांनी आपली संस्कृती जपून ठेवण्यात येते. आता हे एक मेच्या महाराष्ट्र दिवसाचंच बघा. एक मेचा महाराष्ट्र दिवस मी असं हे नाही म्हणणार, पण महाराष्ट्रापेक्षाही महाराष्ट्राबाहेर खूप चांगल्या प्रकारे साजरा केला जातो. एका वर्षी मी नागपूरला होते. कोणी याच्यावर अन्यथा नका घेऊ, नागपूरचे बरेच लोक असतील, पण माझ्या पाहण्यात जे आलं तर एक मे महाराष्ट्र दिवस होता, सगळीकडे सुस्त, काहीच नाही. मी म्हटलं अरे आज एक मे महाराष्ट्र दिवस आहे, काही आज इथे नसतं का? तर म्हणे नाही असं काही नाही, फक्त महाराष्ट्र दिवस आहे, पेपरमध्ये थोडेसे लेख येतात, हे येतात, पण बाकी मला तिथल्या साहित्यिक संघाशी किंवा ह्याच्याशी जुळण्याची कधी वेळ आली नाही. पण मला असं वाटतं करत असतील, पण फार अल अत्यल्प प्रमाणात. पण आपण जितके महाराष्ट्राबाहेर राहून खूप चांगल्या प्रकारे हे सण उत्सव आपली अस्मिता जपण्याचा प्रयत्न करतो, तितकं मला महाराष्ट्रात नाही जाणवलं. आता याच्यावरती अनेक लोकांची अनेक मतं असतील, पण मला असं जाणवलं. तर हा खरंच आपल्या म्हणजे आपण आता आम्ही किती वर्षापासून छत्तीसगडमध्ये आहे, पण आप आम्ही महाराष्ट्र मंडळात किती प्रोग्राम्स ऑर्गनाईज केले आहेत आणि किती प्रोग्राम आम्ही बघायला जातो आणि खूप मजा येते. सगळे मा मराठी एकत्र येतात आणि खरंच एक महाराष्ट्राबाहेर एक मिनी महाराष्ट्र एक तयार झालेला असतो आणि खूप छान वाटते, विचारांची देवाणघेवाण होते. आणि किती ठिकाणी हळदीकुंकू आयोजित होतात, किती ठिकाणी मंगळागौरी जे आयोजित होतात. महाराष्ट्राबद्दलचा अभिमान त्यामधून जाणवतो. आता गेल्या सतरा अठरा वर्षांपासून मी इथे यू एसला येते आहे. दोन्ही मुलं इथे यू एसला असल्यामुळे इथे येणं फार होतं. तर इथे आल्यानंतरही मी पाहिलेलं आहे की अमेरिकन महाराष्ट्रीयन्स जे आहेत इथे इथे महाराष्ट्र मंडळ खूप मोठ्या प्रमाणात चालवल्या जातात आणि खूप विविध प्रोग्राम्स होतात आणि मराठी लोकांना त्यामुळे सतत भेटण्याचा योग येतच असतो. इथे जसं मी ॲटलांटाला इथे आहे, इथे खूप मोठं विस्तृत महाराष्ट्र मंडळ आहेत, खूप मोठं आहे. खूप प्रत्येक प्रो कोजागिरी पौर्णिमापासून प्रत्येक प्रोग्राम इथे मन साजरा करण्यात येतो. तसंच नॉर्थ कॅरोलिनाला मी महाराष्ट्र मंडळ बघितलेलं आहे. तिथे दोन यंग मुलींनी, यंग म्हणजे आमच्यापेक्षा यंग, आपल्यापेक्षा यंग मुली आहेत, चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या मुलींना आपण यंगच म्हणू. त्या दोन यंग मुलींनी जे लोक समरमध्ये जे पॅरेंट्स जे आत्पेष्ट आपल्या मुलांच्या भेटीला अमेरिकेत येतात त्यांच्याकरता एक आजी आजोबा ग्रुप तयार केलेला आहे. तर त्या नोकरीपेशा मुली त्याच्यातनंही त्या वेळ काढतात. दर बुधवारी किंवा मंगळवारी एखाद्या ठिकाणी पुढं मेळावा येतो. सगळ्यांना खूप नॉमिनल फीस असते. सगळे जे आलेले आहेत, ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी तिथे यायचं. काही आपल्याबरोबर फळं घेऊन जायचे किंवा काही सगळ्यांना वाटायला. साधारणपणे एका ग्रुपमध्ये चाळीस पन्नास लोकं येतात. आल्यानंतर सगळ्यांची गुजगोष्टी होतात. चांगलं कोणी ज्यांना कविता येतात ते कविता वाचन करतात, ज्यांना लेख लिहिता येतात ते आपले लेख वाचून दाखवतात, ज्यांना योगा येतो ते योगा करून दाखवतात, ज्यांना काहीही बौद्धिक सांगायचं असतं ते सांगतात, काही महाराष्ट्रातल्या गोष्टी सांगतात. तर अशा रीतीने तिथे आचार विचारांचे प्रदान आचार विचार प्रदान होत असतात आणि त्यामुळे महाराष्ट्रीयन माणूस आणि आणिकच जवळ येतो. तर मला ते सगळं अनुभवायला मिळालं, मला खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मग महाराष्ट्र दि मी मला इथले नाटकं बघण्याचा योग आला. तर नाटकांमध्ये नाटक ज्यांनी बसवले त्या एक एक ग्रुप आहे, स्वरसंगम एक आहे, अजून वेगवेगळे विविध ग्रुप आहे. ते सगळे एकत्र येऊन एक नाटकं एकांकिका बसवतात आणि अतिशय सुंदर एकांकिका आणि हे असतात. आणि बसवणाऱ्या डॉक्टर एक डॉक्टर आहेत, त्या आता रिटायर्ड झालेल्या आहे आणि त्या सगळ्यांना एकत्र घेऊन हे नाटकं बसवतात. फक्त एकच असतं अमेरिकेमध्ये की सगळं खूप दूर दूर असतं, तर त्याच्यामुळे सगळीकडे जाणं तर शक्य होत नाही. पण जिथे जिथे जाण्याचा मला योग येतो तिथे तिथे मी जरूर जाऊन मा मर मराठी लोकांचं वास्तव्य, तिथले त्यांचे आचारविचार सगळं बघते. अगदी पुण्या मुंबईच्या बायका तर अगदी अस्खलित मराठीमध्ये बोलतात छानपैकी. हां, आता जी नवीन पिढी इथे तयार होते आहे ती फि ती पिढी थोडीशी इंग्लिशमय होईल. तरीही पण घरातलं वातावरण मराठमोळं असलं की मुलांनाही थोडंफार मराठीची ओळख असतेच. आपण त्यांच्यावर ही मतं नाही लादू शकत, कारण की तिथलं इथलं जे कल्चर आहे ते सर्वथा भिन्न आहे. तरी पण मरा घरामध्ये थोडं मराठी कल्चर ठेवल्याने ते तो मराठीपणा मुलांनाही अनुभवायला येईल आणि थोडासा अंगी बाळगता येईल ही आशा तर आपण करूच शकतो. तसंच एक आज आता महाराष्ट्र दिवस आहे, पण मला जाण्याचा योग नाही. महाराष्ट्र दिवसाचीही प्रोग्राम महाराष्ट्र मंडळात आहेत आज, पण आज मला योग नाही, कारण की मुलगी आज अतिशय बिझी आहे तिच्या वर्क शेड्यूलमध्ये, त्याच्यामुळे ते शक्य नाही. पण मी याची माहिती जरूर काढेन. पण महाराष्ट्र दिवस एक एकदा मी जॉईन केलेला आहे आणि अतिशय खूप सुंदर प्रकारे त्यांनी साजरा केला होता, केशरी फ्लॅग्स घेऊन आणि तिथे वे विविध प्रकारचे फॅन्सी ड्रेस आयोजित करून आणि खूप खेळीमेळीने कार्यक्रम पार पडला होता. तर सांगण्याचा हेतू हा आहे की म मराठी माणूस फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात ओळखला जातो आणि त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. ब्रेनी तर असतोच, मराठी माणूस ब्रेनी नाही असं हो होऊ शकत नाही. त्याला मराठी माणस म मराठी म मनुष्याला साहित्यात रुची आहे, त्याला गाण्यात रुची आहे, त्याला इथले जितके संत होऊन गेले आहे मोठे मोठे, ते संत आजपर्यंत महाराष्ट्रातच सगळ्यात जास्ती संत झालेले आहेत, ज्यांनी खूप शिकवण दिली आपल्याला. आणि आपले जे सण आहेत, आपले ज्या री चालीरीती आहेत, या अतिशय सुंदर आहेत. प्रत्येक चालीरीतींच्या मागे एक एक कारण आहे, सायंटिफिक रिझन्स आहेत त्याच्यामध्ये. तर ते सायंटिफिक रिझन्सही खूप चांगले आहेत आणि त्यामुळे अजून अधिकाधिक लोकांना त्याची ओळख होत गेली पाहिजे. म्हणून शिल्पा वहिनी आणि गोवर्धन वहिनी आणि ज्योती वहिनी या लोकांचं मी खूप खूप मनापासून अभिनंदन करते की त्यांनी ऑनलाईन प्रोग्राम आयोजित करून, कारण की सध्या भारतामध्ये खूप गरमी आहे, मला माहिती आहे, आपल्या दुर्गलाही खूप, दुर्ग भिलाईलाही खूप गरमी आहे. अशा गरमीमध्ये शक्यतो लोकांना घराबाहेर पडावंसं वाटत नाही, पण या ऑनलाईन प्रोग्राममुळे चला एक दुसऱ्याचे विचार ऐकायला मिळतील आणि मलाही इतक्या दूर बसून सगळ्यांचे विचार ऐकायला मिळतील, याबद्दल मला खूप छान वाटते आहे. आणि मी थोडक्यात आता हे माझं वक्तव्य संपवते, कारण अजून सांगायला तर बरंच काही आहे, पण जितक्या थोडक्यात मी बोलीन तितकं तुम्ही बोर होणार नाही आणि ऐकाल अशी मला निश्चितच आशा आहे. नमस्कार सगळ्यांना, परत एकदा महाराष्ट्र दिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.